नमस्कार, मी सुजाता. Sujata's Kitchen Menuमध्ये काल आपण थालीपीठ भाजणी पाहिली 1 किलोची. तर पीठ दळून आणलं, त्याच पिठाची थालीपीठं बनवूया. 2 वाटी पीठ घेतलं आहे, पातीचा कांदा घेतला आहे, 1 वाटी बारीक चिरून कोथिंबीर, हिरव्या मिरच्या 7 ते 8, लसूण 10-12, जिरं 1 चमचा आणि ओवा हे अर्धा चमचा, धने मिक्सरला फिरवून घेतले. आता हे यामध्ये हळद घालू अर्धा चमचा, मीठ 1 पाऊण चमचा, मिश्रण एकत्र करून घेऊ. तर यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे अर्धी वाटी किंवा ताक वापरलं थोडंसं तरी चालेल. मळून घ्यायचं लागेल तसं पाणी घालून हलकंसं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मळताना आपल्याला आवडीनुसार मसाले घालू शकतो आपण. लाल तिखटामध्ये बनवायचे असेल तरी चालेल, लाल तिखट वापरायचं, पण आज या ठिकाणी मी हिरवी मिरचीमध्ये बनवत आहे. तर यामध्ये आवडीनुसार मसाले म्हणजे कसुरी मेथी असेल, धने जिरे पूड असेल घालून आपण ही थालीपीठं अधिक चविष्ट बनवू शकतो. तर या पद्धतीने तर अप्रतिमच बनतात, नक्की रेसिपी ट्राय करा. तर मिक्स करून घेतले मी या ठिकाणी. आता लागेल तसं पाणी घालून मऊसूत असं पीठ मळून घेऊ, म्हणजे आपल्याला थालीपीठं थापायला बरं पडेल. तर पाहू शकता मिक्स तर करून घेतलं, आता लागेल तसं पाणी घालून पीठही मळून घेतलं आणि एक 5 मिनटं ठेवून देऊ मळून पीठ. 5 मिनटानंतर थालीपीठं थापायला घेऊ. तर थोडं थोडं पाणी घालून असं पीठ मळून घेतलं आहे. तर ही थालीपीठ भाजणी आपण बनवली 1 किलोची. यामध्ये आपण थालीपीठ तर बनवतोच, सोबतच आपण याचे डोसेसुद्धा खूप मस्त बनतात. तर आता पोळपाट घेतले, पोळपाटवर कॉटनचा रुमाल ओला करून घेतला आहे. आता आपण चपातीला पीठ घेतलं त्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घेऊन या ठिकाणी थालीपीठ आहे ते पाण्याचा हात लावून लावून थापून घ्यायचे. तर अगदी पातळ अशी थापून घ्यायचे. तयार मिश्रणात एक 6 मीडियम साईजची थालीपीठं झाली होती. 2 वाटी पीठ घेतलं होतं. आता लागेल तसं पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला ही थालीपीठं थापून घ्यायचे आहेत, पाहू शकता. तर पीठ अगदी मऊसूत असं थोडं पातळच मळून घेतलं म्हणजे आपल्याला थालीपीठं थापायला अगदी सोपं जातं. तर पाहू शकता, किंवा आपण थालीपीठ जरा थापायचं नसेल तर लाटणीने लाटून बनवू शकतो. यासाठी थालीपीठच्या गोळ्यावर प्लॅस्टिक पिशवी ठेवायची आणि लाटण्याने लाटून असं आपण थालीपीठ बनवू शकतो. तर आता तवा एका बाजूला गरम करायला ठेवला होता मी, थालीपीठ थापून घेतलं आहे मस्त असं पातळ अगदी गोल असं. आणि आता तव्याला तेल किंवा तूप वापरायचं आहे किंवा आवडीनुसार बटर वापरलं तरी चालेल. तर या ठिकाणी आज मी तेल वापरलं आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि रुमाल जो आहे तो दोन्ही हाताने असा धरून उचलून तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तव्याला आधी तेल थोडं लावून घेतलं, तवाही चांगला गरम झाला होता. आता यावर रुमालावर वरून पाणी लावून घेऊ, म्हणजे थालीपीठ आहे ते रुमालाला न चिकटता तव्यामध्येच राहील. तर या पद्धतीनेच बाकीची थालीपीठं मी बनवून घेतली, पाहू शकता. तर यामध्ये अधेमध्ये असं तेलही सोडायचं आहे आपल्याला.
होल करून घेतले म्हणजे त्यामध्ये असं तेल सोडता येईल, पाहू शकता या पद्धतीने. आणि आता यामध्ये तेल घालून हवं असल्यास झाकण ठेवून 1-2 मिनटं स्लो टू मीडियम फ्लेमवर असं भाजून घेऊ. तर दोन्ही बाजूने एकसारखं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. तर आता हे थालीपीठ भाजलं जाते तोवर मी दुसरं थालीपीठ थापून घेते. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतच आता थालीपीठसोबतच या पिठापासून डोसेसुद्धा रेसिपी पाहणार आहोत आपण. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ त्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर पाहू शकता मस्त असं थालीपीठ मी बाजूला काढून घेतलं आहे. कलरही अगदीच सुंदर असा आला होता आणि पातळ अगदी खमंग, चवीलाही अप्रतिम अशी थालीपीठं बनली होती. तर या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी रात्री असेल किंवा सकाळी नाश्त्यालासुद्धा आपण ही थालीपीठं बनवू शकतो. दह्यासोबत हिरवी पुदिन्याची चटणी, लोणचं किंवा मुलांना अगदी त्यांना पालेभाज्या आवडत नाहीत तर आपण थालीपीठमध्ये अशा वेगवेगळ्या पालेभाजीचा वापर करून पौष्टिक अशी थालीपीठं मुलांनाही नक्कीच खायला देऊ शकतो. राहिलेले जरी भाज्या असतील तरी पण आपण पीठ मळताना त्यामध्ये घालून अशी थालीपीठं नक्कीच बनवू शकतो. तर मस्त अशी थालीपीठं पाहू शकता बनवून घेतली होती मी आणि तर दही आणि लोणच्यासोबत अशी खाण्यासाठी थालीपीठं तयार आहेत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, सोबतच सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा पुढचा व्हिडिओ त्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच भेटेल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.